नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, काय होणार? कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणतोय पाणी. हमीभाव देण्यासाठी जयंत पाटील यांनी सरकारकडे केली मागणी. काय मागणी केली, काय नाही, सविस्तर थोडक्यात संपूर्ण बातमी आपण जाणून घेत आहोत. कांद्याच्या भावात घसरण कशामुळे झाली, वाढ होणार तर कधी होणार, कशामुळे होणार, संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा लाईक म्हणजे नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू करू शकता. कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणतोय पाणी, हमीभाव देण्याची जयंत पाटील यांची सरकारकडे मागणी. राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. कांद्याचे दर उतरल्याने शेतकऱ्यांना न्याय मिळावा, या त्यांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी कांद्यालाही इतर पिकाप्रमाणे हमीभाव दिला जाईल अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार चे आमदार जयंत पाटील यांनी सरकारकडे केली आहे. जयंत पाटील यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सपर्ट एक्सवरून म्हटले की बांगलादेशकडून कांद्याची आयात थांबण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना कांद्याला बाजारपेठ उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. महाराष्ट्रातील नाशिक, नगर इतर तसेच इतर भागात मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड होते. मात्र सध्याची परिस्थिती पाहता कांद्याचे दर दिवसेंदिवस घसरत चालले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान सहन करावे लागत आहे. कांद्याची साठवणूक करताना सडण्याचा धोका असतो, त्यामुळे शेतकरी कमी भावात कांदा विकण्यास भाग पडत आहे. कांदा पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो आणि एकंदरीतच अशा प्रकारचे ही चित्र आहे. त्यामुळे शेतकरी कमी भावाने कांदा विकण्यास भाग पडत आहे. कांदा पिकण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. पीक आल्यानंतर त्यांनी योग्य साठवणूक करणे हे देखील मोठे आव्हान असते. परिणामी कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक अवस्था ढासळत चालली आहे. राज्य आणि केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करूनच या ठिकाणी इतर पिकाप्रमाणे कांद्याला सुद्धा हमीभाव देण्यात यावा अशी मागणी पाटील यांनी केली आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने तत्काळ पाव पावले उचलावीत आणि कांद्याला इतर पिकाप्रमाणे हमीभाव दिला जावा अशी मागणी पाटील यांनी केली आहे. धन्यवाद.